सर्जा राजाची रे बैल जोड. बापरा बाप्पा, का एवढी सोयाबीन डायरेक्ट चालायचं. वाळू वगैरे आणली, खडी आणली आणि गड्डे मारायला मला तर काय अवसान राहिलं नाही. त्यात ही मशीन पण बंद पडली. आता बाकीचं जे काम आहे ते करून घेतो. युट्यूबर फार आज बिगारीचं काम करू राहिला. संपला विषय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. आज तुम्ही बघू शकता, आता गावाकडे आलेलो आहे मी आणि शेतामधलं काम जे आहे ते आता सुरू झालेलं आहे. तर आता ते लोक येत आहेत फिटिंगसाठी आणि आम्हाला जे आहे सोलर प्लेट ते तिथं न्यायचं आहे, परत खड्डे खोंदायचे. तर असा काही विषय. तर आता याच्यासाठी काय आहे, एक सोयाबीन एवढी मोठी, यातून काही चालता येणं झालं. मग आता काय करायचं आहे, हे बैल घेतले आणि इकडं गाडी आहे, ती गाडी झुपायची आणि मटेरियल तिथं नेऊन टाकायचं. त्याच्यानंतर खडी न्यायची, वाळू न्यायची, सिमेंटचे बॅग न्यायचे, खोरं न्यायचं, टोपलं न्यायचं. खूप भयंकर. आज दोन <laughs> दोन महिन्याची कसरत एकच दिवसात जाणार आहे. आणि बैलांचं पण खूप भीती वाटते, कारण की एक 2-4 वर्ष अगोदर मला आठवतं आहे, आमच्याकडे असेच मार्गे बैल होते बंधूकड, डायरेक्ट मागं लागले होते माझ्या. मी झाडावर चढलो होतो तेव्हा कुठं वाचलो. त्यामुळे लयच भीती वाटते मला याची. चला चला, आता या सोयाबीनमधनं न्यायची, म्हणजे सोयाबीन पण थोडीफार खराब होणार आहे. आता एवढं तेवढं होतच असतं, चलताही हे. हो, एवढं कसं भ्यायला रे तू? पहिले बैल तर मला मारायचे आणि तू भ्यायला लागला मला. <laughs> डेंजर. बघा गावाकडलं वातावरण, खूप गरमी आज. चला चला, घ्या वळून. दही, अरे दही, वा. चला मस्त, आता निघलो आम्ही गाडी पहिलीमध्ये. पसारा वगैरे भरतो. खूप छान असं आहे. आता ते पाणी वगैरे कसं निघतं काय माहिती नाही, कारण की पहिल्यांदा आपण बोरमध्ये मोटर टाकतोय. अरे बाप, खाली लागन रे मला. सर्जा राजाची रे बैल जोड. लय दिवसाबाद लय बसलो बाबा आता गाडी पहिलीमध्ये. म्हणजे कधी कामच करत नव्हतं.
लागला पण गाडीचा पत्रा पोळा लागला गाडीचा.
हा. पत्रा पोळायला पत्रा.
चला भेटतो थोड्या वेळात. आता आपले मेंबर पण आलेले पुढं बघा, 5-6 जण आहे आम्ही सगळे मटेरियल न्यायला, कारण की दोघांना न्यायला एवढं अवघड गेलं असतं ना भयंकर. आणि त्यातल्या त्यात गरमी, परत गवतातून चालायचं, मला तर लईच भीती वाटायला लागली, त्यामुळे गाडी बैल घेतली. आणि आता मटेरियल भरतो पटापटा. बघा आमचे ॲग्रीचे मित्र आकाश देशमुख हे इकडं यांच्या ड्युटीसाठी आले होते. आता याची ड्युटी चेंज करून टाकली आम्ही. अरे आपण तिघ जण मित्र आता कधी 2 महिन्यानंतर भेटला. लग्नात होतो ना तू? हा, लग्नात टाइम तुम्ही फोटो बघितले असेल. तर आम्ही तिघे क्लासमेट आहे, म्हणजे जवळपास आम्ही चौघं 5 जण जे आहे ना गावाकडे आलं की आम्ही भेटू शकतो, सगळेजण इकडं असतो. एक प्रल्हाद आहे, तू आहे, मी आहे, एक प्रद्युम आहे, आकाश आहे, सगळे आम्ही भेटू शकतो असा विषय. आणि हे खरंच योग मानता येईल, कारण की कोणी कुठं जात आहे, कोणी कुठं जात आहे कामासाठी. आता हा पण संभाजीनगरला असतो, कधी घनसावंगीला असतो, असा विषय.
गेलो का बाबा या हातात चालला.
चला आकू, मुंबई आणि पुण्याचा रोड जो आहे त्या रोडपेक्षा ह्यो रोड कसा आहे बघा. सोयाबीन मधनं गाडी घेऊन चाललोय आता सगळं सामान. अरे जम्मा नाही इथं आपलं बोर पुढं. बघा ही माझ्या शेतातली सोयाबीन मस्त शेंगायला लागलं. इथं इथं वळ वळ दिसला का? थांब थांब मी सापडतो. आहे का? घे इकडं तिरकस घे. बापरा बापा का एवढी सोयाबीन डायरेक्ट चालायचंय. हो.
त्यांना कळलं तू नको.
घे इकडं बघा यांचे खाण्यासाठी मरमार.
कोण त्याला काही ना काहीतरी नाही.
तर बघा इथं आता वाळू वगैरे आणली, खडी आणली आणि गड्डे मारायला मला तर काय अवसान राहिलं नाही, त्यात ही मशीन पण बंद पडली. विषय असा झाला आता एकदा भाकर खाऊन यावं लागेल, नंतर झाली तर झाली गड्डे. आता
जाय घरी भाकर खाय.
याच्यात कोणतरी बिना आंघोळीत आलं त्याच्यामुळे हे झाले.
या आखेत दिसायला मला काय नाही मला.
हा सगळं मटेरियल आणलेलं आहे, ते भाऊ तिकडे फिटिंग करते मोटरची. माझा अवतार बघा, एवढ्या गोण्या वाहिलत ना, एवढी वाळू खडी खोंदू खोंदू दगड बिगडं सगळं आणलंय. सिमेंटची गोणी आणली, गाड्या हे असं सोयाबीन काही राहिली नाही, मला तर घेऊन आलं सगळं.
सोयाबीनची बघ का ते ना सोयाबीन.
हा हा
इकडेच मोटर टाकायला.
सगळा राडाचे, अजून सगळं काम बाकी आहे. मधातच्या मशीननं काम दाखिलंय.
तीन खड्डेच लागते ना आपल्याला?
तीनच लागते, पण इथं हे लय अवघड झालं ना.
किती किती फुटात लागतो?
तीन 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 फुटे आहे क्या?
3-3 फुटाचे लागत आहेत.
3 फूट म्हणल्यावर घ्या ना ते पार खांदा ना.
हे काम करता का तुम्ही? हो, हे पहिलं गड्ड सांगा मला कुठं मारायचंय, ते चालू करतो. <laughs> हे झाले झाले, नाही तर हळूहळू हळू समजायचे. हिचं काय आता एक घंटा झाला चालू आहे ना भाऊ. काय वाटतं तुला?
हा, घ्या ना पाच.
पार पण आणलेली, ही आणलेलं आहे. आपल्याकडे माणसं पण आहे सगळे रेडी, 5-6 जण, दोघा दोघांनी एक गड्ड खोदलं.
तिथं सोन्या कोट्यात मोठी पार पण असं असं.
तीन गड्डे आहे का? ती पण आणून घेऊ मग. बघा, शेती पाहिजे, शेती पाहिजे, शेतीमधले अशी खाटकाम आहे. 3 महिने पुण्याला राहिलो, एक दिवसात सगळी कसरत निघायला लागली. हवा घुम.
अहो, कुठे घ्यायचं पहा बरं खड्डे.
हो, खड्डे ते एकदा सांगून
सांगा बरं तुम्ही जाता तर.
सांगा त्या जाऊ द्या.
होऊन जातं. चल,
ते कुठे तुमच्या हातातलं पाहू. ते हातात.
एक तर होईन तर ना.
ऊन पण लय तापलं आज, पाऊस यायच्या याच्यावर. बघा आता काय हाली.
पवित्र.
काय आणलं रे तुम्ही? हे जावा येईन नारळ आणि गुलाल आणलं ना, त्या टायमाला कुठं मशीनचं काम लागलं. आणि आज युट्यूबर फार डायरेक्ट बिगारी बनला आज.
सगळ्याला
चालू करून घे.
काय आता ह्यो गट्टू काढलाय, इथं काढलंय, पोलचे गड्डे वगैरे झाले, मशीन चालू झाली, तर ओके काम झालं.
तुझे बोलायला
काय झालं रे बाबा?
मग रिंग काढून टाक ना.
प्रदीप, काय खायचं तुला?
रिंग काढ्यावर खाली आला.
वर येतो ना ते आता.
खायचं नाही सांग ना. जपान.
तर बघा आता बाकीचं जे काम आहे ते करून घेतो. युट्यूबर फार आज बिगारीचं काम करू राहिला, संपला विषय. <laughs>
आलं का?
चलो भेटू थोड्यात. तर बघा फायनली जे आहे आपलं इन्स्टॉलेशन डन झालेलं आहे आणि मोटर पण चालू केली होती. पण विषय असा व्हायला की हे पाणी फिरून जे आहे ना इकडेच येतं ह्या पोलकडं, आणि हे अजून काही सेट झालेले नाही आहे. आमचा गोलू बाळ पण आला आज इकडे वावरामध्ये. तर असा विषय झालेला आहे बघा, हे असं काही लावून दिलं त्यांनी मस्त. आणि हा प्लांट जो आहे ना हा 2,30,000 रुपयाचा प्लांट आहे, पण आपल्याला मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेमार्फत फक्त 23,000 रुपयामध्ये भेटतो. आणि आजपर्यंत याच्यात मोटर होती दुसरी, पण ती मोटर जी आहे ना ती आपल्याला पुण्याला जायचं त्या टाईमला म्हणलं आता हे मध्येच येईल तेव्हा लागेल, त्याच्यामुळे मी काढून टाकलेली होती. असा विषय होता. तर मस्त प्रेशर वगैरे सगळं ठीक आहे. आज ऊन पण कमी आहे, उन्हाच्या हिशोबानं पण प्रेशर जे आहे ते ठीक आहे, व्यवस्थित झालं इन्स्टॉलेशन. आणि मी ज्या कामासाठी आलो होतो ते काम पण डन झालेलं आहे आपलं आता. तर चला, तुमच्याकडं कुठलं आहे का सोलर किंवा शेती समजा भरपूर जणांकडे आहेच, नाच्या बरोबर एक 10% लोक असतील की ज्यांच्याकडे शेती नसते. तर तुमच्या शेतामध्ये पण असं सोलर पॅनल आहे का ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि इन्स्टॉलेशन कसं झालं ते देखील सांगा.
चल बाजू.
आणि आज जे आहे इथं कुणी कामाला माणसं तर भेटत नाही एवढ्या ऐन टायमावर, ते कामही मी केलं आहे. तर काही नाही विषय, कारण की सवय आहे मला या सगळ्या कामाची. आणि मस्तपैकी असं हे सगळं झालं आहे. आता चला घरी जातो, बघतो आता घरचं काय मिळायचं, कारण की 10 वाजल्यापासून शेतातच आहे. सकाळी जेवण केलेलं आहे, अजून जेवण पण नाही, भूक पण लागलेली, जरा नाश्ता वगैरे करून घेतो. आणि भैयाचं चाललंय मध्येच काय एवढा मोठा कचरा घेऊन जायचं म्हणे.
हो ना, कचरा नाही हो, डम्पिंग.
हां, तर चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. तर तुम्हाला सांगतो विषय काय झाला माहिती का, आता डायरेक्ट मी पुण्यालाच पोहोचलो. तुम्हाला म्हणलं थोड्या वेळात घरी गेल्यावर भेटतो, पण विषय असा झाला की घरी गेलो आणि सगळं काम वगैरे आवरलं. त्याच्यानंतर भैया त्याच दिवशी सायंकाळी चालल्या गेला आणि दुसऱ्या दिवशी मला वहिनीला घेऊन त्या संभाजीनगरला त्यांच्या रूमवरती सोडलं. मी गाडी भैया ठेवून गेलो होता, गाडीनं बसनं गेलेलो होता. तर गाडी वगैरे काल मी नेली, त्यांचे रूम वगैरे बघितले, रूम पण खूप छान आहे. बाळाला तिथं सोडलं आणि रात्री जवळपास 1च्या आसपास मला ट्रॅव्हल्स भेटली आणि तिथून मी डायरेक्टली इथं आलो. आणि सकाळी सकाळी मग काय वरदचे दर्शन झाले आमच्या. हाय का सगळ्यांना, गुड मॉर्निंग
हाय कर, हाय कर.
केलं, हाय केलं.
चल का.
तर निरंजन तर आला होता मला घ्यायला आणि आता लागली तर आमचं चालू झालं आता स्वतःच्या हातचा कारभार. इथं आल्याच्या नंतर मस्त येताना खारी आणली, दूध पॅकेट आणले आणि आता बघा कॅटलमध्ये मस्त चहा होती.
तू काय खायला लागला बरं?
तर असा काही विषय झाला, थोडे काही क्षण होते जे शूटमध्ये घ्यायला पाहिजे होते, पण रात्री मला काही लक्षच नाही राहिलं, कारण की तिथं गेल्यावर म्हणजे गावाकडले मित्र आहेत ते पण त्यांनी घर वगैरे घेतलेलं आहे तिथं, ते बघायला गेलो होतो. तर असं कामामध्ये ते डायरेक्ट विसरून राहिलं आणि जेव्हा झोपलो आराम करायला त्या टाईमला लक्षात आलं की यार थोडाफार आपण व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता. पण म्हटलं आता जाऊ दे थोडा विषय सगळा, कारण की झोपून परत उठायचं होतं ना ट्रॅव्हल्ससाठी, तर त्यातही अर्धी झोप झाली. आणि ट्रॅव्हल्सनं आता फायनली मी पुण्यामध्ये पोहोचलो.
नको.
तर चला आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. तर या व्हिडिओ आता तुम्हाला माहिती आहे सोलर वगैरे बसवलो, खूप परेशानी झालेली. तर यूट्यूबवर डायरेक्ट काय काय कामं करू शकतो ते तर तुम्हाला अंदाज आला असेल.
गरम आहे का पाय पहिले?
तर सोलर वगैरे कसं आहे काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
हा, धर धर धर.
या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल, कुणी राहिलं असेल त्यांनी अजून पण सबस्क्राईब करून घ्या.
गरम आहे का पाय? थांब जरा थांब.
असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील.
केस
तर चला भेटतो पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
हम्म. हम्म.
Bye bye.